तर प्रादेशिक ग्रामीण बँका स्थापन करण्याची शिफारस एम नरसिंहम समितीने केली होती आणि या समितीच्या शिफारसीच्या आधारावर राष्ट्रपतींनी अध्यादेश जारी केला सव्वीस सप्टेंबर एकोणीसशे पंच्याहत्तर ला आणि त्यानुसार दोन ऑक्टोबर एकोणीसशे पंच्याहत्तर ला पाच आर आर बी स्थापन करण्यात आल्या. ठीक आहे. त्यानंतर जर बघितलं आपण नऊ फेब्रुवारी एकोणीसशे शहात्तर ला अध्यादेशाचे रूपांतर कशात झाले? कायद्यामध्ये झाले. ठीक आहे. त्यानंतर एकोणीसशे सत्याहत्तर ला जर आपण बघितलं दांतवाला समिती आली होती आर आर बी ची उद्दिष्टे ठरवण्यासाठी, म्हणजेच प्रादेशिक ग्रामीण बँकांची उद्दिष्टे कोणी तयार केली तर दांतवाला समितीने, जी एकोणीसशे सत्याहत्तर ची आहे. त्यानंतर एकोणीसशे सत्याऐंशी मध्ये जर आपण बघितलं केळकर समिती आली होती आणि केळकर समितीने काय म्हटलं होतं तर <clears throat> प्रादेशिक ग्रामीण बँका म्हणजेच आर आर बी स्थापन न करण्याची शिफारस केळकर समितीने केली होती एकोणीसशे सत्याऐंशी मध्ये. आणि दोन हजार पाच मध्ये जर आपण बघितलं ए व्ही सरदेसाई यांनी प्रादेशिक ग्रामीण बँका विलिनीकरण करण्याची शिफारस केली होती. ठीक आहे. तसेच जर आपण बघितलं प्रादेशिक ग्रामीण बँका कोणत्या राज्यात आपल्याला पाहायला मिळत नाही? गोवा आणि सिक्कीम मध्ये प्रादेशिक ग्रामीण बँका आपल्याला पाहायला मिळत नाही.